सियावर रामचंद्र की जय. हनुमंतांच्याकडून माता Sita ची खबर रामचंद्रांना मिळाली आहे आणि रामचंद्रांची आता लंकेच्या दिशेनं जाण्याची तयारी सुरू झाली आहे. रामचंद्र लंकेच्या दिशेने जात नाहीयेत, रावणाचा काळ लंकेच्या दिशेने जातोय. रावणाने आपल्या कर्माने आपल्या मृत्यूला बोलावून घेतलंय. अनेकांनी सांगितलं होतं, तू Sita ला आणलेलं नाहीये, तुझा काळ आणलाय. आता रावणाला त्या तीन शापाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा कैलास पर्वताला गदागदा हलवून रावण उमेला पार्वतीला त्रास देत होता, तेव्हा चिडलेल्या पार्वती मातेने रावणाला शाप दिलेला होता, तू मला एका स्त्रीरूपाला त्रास देतो आहेस, तुझ्या मृत्यूचं कारणही एक स्त्री ठरेल. हा पार्वतीचा शाप रावणाला होता. म्हणूनच माता Sita चं अपहरण आणि आणून त्रास देणं हे रावणाच्या मृत्यूचं कारण ठरलंय. दुसरा महत्वाचा शाप आपण कालच्या भागामध्ये बघत होतो. रावणाचं कैलासावर नेहमी जाणं येणं असायचं. कैलासावर भगवान शिवांच्या सोबत अन्य त्यांचे गण देखील असायचे. या रुदग पन्नग गणांना रावण कधी भाव देत नव्हता, कारण त्याचा थेट महादेवाशी संबंध. एकदा असेच भगवान नंदी महादेवांच्या पुढे आपल्या लीला करत बसलेले होते, खेळत बसलेले होते. देवापुढे ही सगळी लेकरं ना आपल्या मूळ स्वभावाप्रमाणे वागतात. मग नंदी अशा उड्या मारत इकडे तिकडे, जसं आपल्याकडं बैल उड्या मारतो ना, तसे नंदी उड्या मारत इकडे तिकडे जात होते. नंदीश्वर नंदीश्वर न राहता अगदी एखाद्या खोडकर खोंडाप्रमाणे ते वागत होते. आणि या नंदीश्वराला बघून रावणाला हसू आलं आणि सहजपणे तो म्हणाला, काय माकडासारख्या उड्या मारताय, काय माकडचाळे करताय. नंदीश्वरांना हे बोलणं त्यांचा अपमान वाटला. त्यांनी रावणाला थांबवलं सुद्धा, म्हणाले नीट बोल, अजूनही नीट बोल, व्यवस्थित बोल, तू असा अपमान करू नकोस. पण माकड चेष्टाला माकड चेष्टा नाही तर काय म्हणायचं, असं रावण म्हणतो आणि त्या क्षणी नंदी प्रक्षुब्ध होतात. तर म्हणतात, हे दशानना, तुला तुझ्या शक्तीची फारच घमेंड आलेली आहे ना, फारच अहंकार झालेला आहे ना, थांब, तू मला माकड म्हणून चेष्टा करतोयस, अरे याच माकडाचं रूप तुझ्या कुळाच्या नाशाचं कारण होईल, तुझ्या लंकेच्या नाशाचं कारण होईल, लक्षात ठेव.
हनुमान, सगळी वानर सेना कारण ठरली. रामचंद्रांना मदत करणारी वानर सेना म्हणून कारण ठरली. देव नुसता वरदान देऊन माजू देत नाही हा, त्यासोबत बऱ्याच गोष्टी करून ठेवतं. कारण देवाला माहीत असतं मागणाऱ्याच्या काय काय खोडी आहेत ते, काय काय खोडी आहेत. आपल्याला कमी खोडी आहेत का? आपल्यात कमी रावण आहे का? हा, अभिषेकाला निघालं, पूजेला निघालं, दुकानदाराकडे जातो आणि पूजेची सुपारी दे म्हणतो, पूजेची खारीक दे म्हणतो, पूजेचं पीस, पूजेची सुपारी, पूजेची खारीक, पूजेचे बदाम. अरे काय प्रकार आहे नवा हा? देवाला फसवायला निघाला, नका ना करू अशी पूजा. कोण सांगितलंय? खराब असलेलं, कमी मूल्याचं असलेलं देवाला, चांगलं असलेलं, महाग असलेलं आपल्याला. कसा रावण लपलाय बघा आपल्यात. मग देव शिवाय देतो. देवाला अर्पण करायच्या वस्तू सुद्धा ज्या आपण उपभोगतो त्या असल्या पाहिजेत. नैवेद्य काय आहे? नैवेद्य काय होतो? मी खात असलेली भाकरी, मी खात असलेली भाजी, मी खाण्याच्या आधी हे देवा तू हे मला दिलं आहेस, ते मी तुला अर्पण करतो आहे असं म्हणून त्यावर पाणी फिरवून अर्पण केलं की ते नैवेद्य, आणि त्या नैवेद्यासोबत जे बनवलं गेलं आहे त्याचा प्रसाद होतो. तो प्रसाद खायला मिळावा, त्याला अर्पण केलेलं खायला मिळावं. देवाची चेष्टा कराल ना तर ठरलंय बरं का, हे लक्षात ठेवायचं. आपणही रावणच आहेत. देवाची चेष्टा करण्याचा प्रयत्न झाला, तेच वानरकुळ तुझ्या नाशाचं कारण होईल असा शाप नंदिनी दिला आणि तो शाप घेऊन रावण जगत होता. म्हणून रावणाला भीती वाटत होती. म्हणून तो म्हणत होता, इंद्रजिता जपून बरं का, अक्षकुमारा जपून बरं का. त्याचं कारण ते होतं. आणि तिसरा रावणाच्या आयुष्यामधला शाप खूप महत्वाचा आहे. रावणाचं सगळ्या जगाला जिंकणं, तीन लोकाला जिंकणं घडलेलं होतं. आणि यावेळी स्वर्गात इंद्राचं राज्य जिंकल्यानंतर रावण स्वर्गात गेला आणि त्याला स्वर्गात काय आवडलं असेल तर रंभा. आपणही असेच रावण होत बरं का. बाई, बाटली, संपत्ती, इतका आपल्याला त्याचा मोह असतो ना की आपण तिथे अडकतो. त्याला आवडली आहे रंभा आणि तो रंभेला हात पकडून म्हणतोय, चल माझ्यासोबत माझी पत्नी हो. नुसती पत्नी हो नाही, रावण तिथे रंभेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करतोय, रंभेला उपभोगण्याचा प्रयत्न करतोय. रंभा प्रचंड चिडते आणि रंभा ही नलकुबेराची पत्नी आहे, लक्षात ठेवा.
तिथे नलकुबेर हजर राहतो आणि रंभेला रावणाच्या तावडीतून सोडवायचा प्रयत्न करतो. रावणामध्ये बळ अधिक असल्यामुळं नलकुबेराला सोडवणं जमत नाही, पण चिडलेला नलकुबेर रावणाला एक शाप देतो. तो म्हणतो, दशानना, तू जग जिंकू शकशील, तू सगळ्या पृथ्वीवर राज्य करू शकशील, तिन्ही लोकावर राज्य करू शकशील, पण लक्षात ठेव, स्त्रीच्या मनावर राज्य नाही करता येत. सत्ता, संपत्ती, अधिकार स्त्रीला जिंकू शकत नाही. म्हणून स्त्रीचं प्रेम हे गरिबावर सुद्धा होऊ शकतं, स्त्रीला जिंकता येत नाही. आणि तू कोणत्या स्त्रीशी बलपूर्वक तिला प्राप्त करण्याचा प्रसंग करशील तर लक्षात ठेव, ज्या दिवशी तू त्या स्त्रीच्या अनिच्छेने तिच्याशी संबंध ठेवण्याचा प्रयत्न करशील त्या दिवशी तुझ्या मस्तकाची 7 शकलं होतील आणि पडतील, एवढा शाप तर मी तुला देऊ शकतो. नलकुबेराच्या या शापामुळे रंभेचा पकडलेला हात रावण सोडतो आणि मागे सरकतो, कारण रंभेच्या इच्छेविरुद्ध संबंध ठेवावेत तर शकलं होतील. मग आता स्त्रीच्या इच्छेविरुद्ध संबंध ठेवायचेच नाहीत. स्त्री तयार असेल तर ठीक. त्या नाशिकच्या वनातून सीतेला रावण उचलून आणतो, अशोक वाटिकेत ठेवतो आणि वारंवार सीतेकडे याचकासारखा जातो. माझा स्वीकार कर, लंकेची पट्टराणी करीन, सुखात ठेवीन, ऐश्वर्य देईन. त्या वनवाशाजवळ काय उरलंय? मीच खरा सगळ्या भूमीचा स्वामी आहे. ही वारंवार विनंती करतोय, याचक म्हणून जातोय. रावणाला माहित आहे बलपूर्वक आणलेली Sita आपण तिच्या इच्छेविरुद्ध संबंध ठेवायला जाऊ तर डोक्याची शकल होतील, रावण संपेल. आणि याच कारणामुळं आपली नैतिकता कायम ठेवू नये रावण. येत आहेत सगळ्या संदर्भाच्या गोष्टी लक्षात. उगाच रावणाला ग्रेट म्हणणाऱ्यांच्यासाठी या गोष्टी माहीत राहणं आवश्यक आहे.
प्रत्येक रावण पंडित असतो असं नाही, जसं ते आपल्याकडे नेहमीचं वाक्य आहे ना, तसा प्रत्येक विद्वान चांगलाच असतो ना असं नाही, त्याचा अहंकाराने रावण होऊ शकतो, हे लक्षात ठेवलं तरी पुरेसं आहे. बहुतेक सगळ्या विद्वानांनी एवढी साधी सरळ गोष्ट लक्षात ठेवावी आणि रावणाच्या वर्तनाचं हे कारण समजावं, समजून घ्यावं. आणि उद्यापासून आपण सुरू करतो आहोत युद्धकांडाला. सियावर रामचंद्र की जय.